राम राम मंडळी, गावरान तडका या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण हे बघू शकता, आपण शेपूची भाजी घेतलेली आहे. तर आपण शेपूची सुकी भाजी बरेचदा केली असाल, पण आज आपण ही शेपूची आहे ही आपण पातळ भाजी करणार आहे. ते कशी करायची आणि याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ आवश्यक शेवटपर्यंत बघा. हा आता आपण पहिले धुवून घेणार आहे आणि मग आपण हा निवडून कापून घेणार आहे. तर चला आता आपण हे पहिले धुवून घेऊ आणि मग निवडून कापून घेऊ. तर आता आपण बघू शकता, आपला जो शेपू आहे तो आपण धुवून घेतलेला आहे, चांगला निवडलेला सुद्धा आहे आणि आता तो आपण बारीक कसा कापून सुद्धा घेतलेला आहे. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण बघू शकता, आपण इथे पहिलेच हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी चांगलं गरम झालं की त्याच्यात हा शेपू सगळा टाकून द्यायचा आणि याला चांगला शिजवून घ्यायचं आहे. तर आपण बघू शकता, आपण आपला हा जो शेपू आहे हा पाण्यात टाकून चांगला शिजवते. याला आपल्याला साधारणतः पाच मिनिटं शिजवायचं आहे, म्हणजे जो याचा कच्चेपणा आहे तो जाऊस तरी याला आपण चांगलं शिजवून घेणार आहे. तर चला आता याला आपण शिजवून घेऊ. तर आता आपण बघू शकता, आपला जो शेपू आहे हा तो इथे शिजत आहे आणि तोपर्यंत आपण त्याला लागणारं अजून साहित्य आहे तर ते आपण घेतलेलं आहे. टमाटा घेतलेला आहे, आपण मिरची घेतलेली, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त तुम्हाला जसं तिखट बनवायचं. आणि आपण हे अद्रक घेतलेलं आहे. आणि सध्या श्रावणचा असल्यामुळे आम्ही लसूण खात नाही, नाही तर आपण लसूणसुद्धा घेऊ शकतात. तर चला आता आपण हा टमाटा आणि मिरची कापून घेऊ. अद्रक तर आपण किसून घेतलेला आहे. आपण बघू शकता, आपण आपला टमाटा, मिरची आणि अद्रक हे का-, कापून किसून घेतलेले आहे. आणि आता आपला जो शेपू आहे तो सुद्धा आपला शिजून झालेला आहे. आता आपण आता आपण आपला गॅस बंद करणार आहे आणि हा जो शेपू आहे याच्यातून पाणी आणि आपल्याला हे शेपू असा वेगळा, चला आता आपण याच्यातून पाणी आणि हा शेपू आपला वेगळा करू. तर आपण बघू शकता, या प्रकारे आपण याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पातेल्यात टाकून याला पीठ लावून घेणार आहे. तर आता आपण बघू शकता, आपला जो शेपू आहे हा आपण या भांड्यात काढलेला आहे आणि याला आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ आहे ते लावायचं आहे किंवा बेसन पीठ म्हणतात ते. तर बघू शकता, आपण एक पोह्याचा चमचा घेतलेला आहे, हा एवढंच लावायचं, जास्ती लावायचं नाही. तर हे आपण सर्व याच्यावर हलका हलका टाकून घेऊ. तर आपण बघू शकता, आपण याच्यात बेसन पीठ टाकलेलं आहे आणि याच्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता आपण याच्यात हे रवी किंवा मिक्सीने याला पूर्ण एकजीव करून घेणार आहे. तर आपण बघू शकता, आपलं जे मिश्रण आहे त्याच्यात आपण मस्त मिक्सी फिरवून घेतलेली आहे आणि हे या प्रकारे आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला फोडणी देऊन शिजवून घ्यायचं आहे. तर चला आपण याची आता फोडणीची तयारी करू. तर आता आपण बघू शकता, आपण आपली फोडणीची तयारी करत आहे. आपण सर्वप्रथम तेल घेतलेलं आहे, त्याच्यात आपण जिरे आणि मोहरी टाकून ती चांगली तडतडू दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण आपली जी मिरची आहे ती टाकली आणि मिरची टाकल्यानंतर आपण टमाटा टाकलेला आहे. तर तसंच टमाटा टाकल्यानंतर आपण चांगला जो टमाटा आहे तो गाळ होऊ देणार आहे. त्याचा आपण टमाटा गाळ शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर आपलं जे अद्रक आहे आपण ते टाकणार आहे. तर आता आपल्या याच्यात आपलं अद्रक आणि तिखट आणि हळद टाकायची आहे, तर ते जळू नये म्हणून आपण काय करणार आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे. त्यात पण पाणी टाकलं की याच्यामुळे हे जळणार नाही. तर आपलं जे अद्रक आहे आपण ते अद्रक टाकणार आहे आणि त्याच्यानंतर आपण तिखट टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला किती कमी जास्ती करायचं. तर आपण बघू शकता, आपण पाणी टाकल्यामुळे जास्ती हे जळायची शक्यता कमी असते. आणि आता आपण हळद टाकणार आहे.
मीठ, आणि याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहे. मीठ सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. तर त्याच्यात आपण गरम मसाला टाकणार आहे. गरम मसाला हा टाकलाच पाहिजे असं नाही, हा तुम्ही तुमच्या इच्छेने आहे, हा टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालेल. जर हा जर आपण गरम मसाला नाही टाकला तर जी शेपूची आहे ती एकदम चांगली प्रॉपर चव उतरेल. तर आपण हे जे मस्त चांगले मिक्स करून घेऊ आणि याला आता एक वाफ देऊन घेणार आहे आपण. तर आपण बघू शकतो आपण आपली वाफ देऊन झालेली आणि आपला जो टमाटा आहे तो सुद्धा चांगला गाळ शिजलेला आहे. तर आता याच्यात आपल्याला जे तुरीचं वरण असते ते टाकायचं आहे. तर हे बघू शकता असं कच्चं जे वरण आहे हे असं टाकायचं, हे हटवायचं नाही, काही नाही काही नाही. जी डाळ आहे फक्त डाळ प्रॉपर शिजवून घ्यायची. साधारणतः आपण दोन मोठे चमचे टाकणार आहे, जास्ती टाकणार नाही आपण, कारण की जास्ती टाकलं तर आपल्या जे शेपूची चव राहणार नाही, पूर्ण डाळीची चव येईल. आणि आता याला आपण एक दोन मिनिटं चांगलं शिजवून घेऊ. तसं वरण शिजलेलंच आहे. तर आपण बघू शकतो आपण आपली डाळसुद्धा टाकलेली आहे. आता याला दोन मिनिटं शिजू देणार आहे. तर आपण आपण बघू शकतो आपण जे वरण आहे ते दोन मिनिटं चांगलं आपण शिजू दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे शेपूचं जे बॅटर केलं होतं मिक्स करून मिक्सीने ते त्याच्यात ओतून देणार आहे. आणि ते याला चांगलं आपण शिजवून घेणार आहे. असं सर्वात पहिले आपण हे जे आपलं हे आहे चांगलं मिक्स करून घेऊ, शेपूचं बॅटर, आपलं वरण आणि मसाला. तर आपण बघू शकतो आपलं हे चांगलं मिक्स झालेले आहे. आणि आता आपण याला झाकण ठेवून एक दोन ते चार मिनिटं चांगलं शिजवून आपण बघू शकता या प्रकारे आपली ही भाजी शिजत आहे. हिला आपल्याला साधारणतः अजून एक मिनिटं, एक ते दोन मिनिटं अजून शिजवायचं काम आहे. तर आपण बघू शकता आपली ही जी भाजी आहे ही पूर्णतः शिजलेली आहे. आणि या भाजीत कुठेही पाणी राहिलेलं नाही आणि ही पूर्ण मस्त एकजीव झालेली चांगली. तर या प्रकारे आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर चला आता आपण आपला गॅस बंद करू आणि याला मस्त एक चांगला तडका मारू. आणि ज्याला कमी तेल चालते त्यांनी ही अशी खाल्ली तरी चालते, कमी तेल किंवा कमी तिखट असले तरी. पण ज्यांना जास्ती तेल आणि थोडी तिखट भाजी असते तर त्यांच्यासाठी आता आपण हा तडका तयार करते. चला आता आपण हा आपला तडका तयार करते. त्याच्यासाठी आपण एक कढई घेतली, त्याच्यात आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. तोपर्यंत जी आपली भाजी आहे आपण एका भांड्यात काढून घेतलेली आहे, त्याच्यात आपण तिखट टाकणार आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीने टाका, तुम्हाला किती तिखट बनवायचं, कसं बनवायचं. तर आपण पहिलेही तिखट टाकलेले आहे, मिरचीही टाकली, त्याच्यामुळे आपण हे थोडंसं तिखट वापरते.
तर आपण बघू शकता, आपली भाजी ही पूर्णतः तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.